नमस्कार. मानदुखीची लक्षणे भरपूरशी वाढली आहेत. मानदुखी म्हटलं म्हणजे का उमळते याचं मुख्य कारण आहे म्हटलं म्हणजे मोबाईल. तर मोबाईल तुम्ही म्हणाल कसं, आता मोबाईलमध्ये आपण अशी मान टाकून आपण मोबाईल बघत असतो. मग हा जो कर्वेचर आहे मानेचा, हा काय असतो, सी टाईप असतो. असा सी टाईप हा कर्वेचर हा होऊन जातो आय शेपमध्ये. मग आय शेपमध्ये झाल्यानंतरला काय होतं, हा म्हणजे समजून घ्या ही माणसाची स्प्रिंग आहे, स्पाईन म्हटलं म्हणजे हा सी टाईप असतो, याच्यात तरी इतकं वाकलेला नाही आहे. हा सी टाईप असतो ना, तर हा आय शेपमध्ये झाल्यावर मग हे दबेल, दबल्यानंतर म्हणजे डिस्क आहे आतमध्ये. मग तुम्ही ऐकलं असणार MRIमध्ये हर्निएटेड डिस्क, disc बल्कचा प्रॉब्लेम येतो. जो म्हटलं म्हणजे आता इथे लंबर स्पाईनमध्ये तुम्हाला दिसत असणार, हा जो लाल फुगा आहे हा लागतो नर्वला, तर यानंतरला पायात मुंग्या येतात. तसंच सर्वायकलमध्ये disc bulge झालं, हर्निएटेड डिस्क झालं तर हातात मुंग्या येणे, हातात सुन्नपणा येणे, शोल्डर दुखी, मान दुखी, मान तर दुखणारच ऑब्व्हियसली, कारण त्याचा जो आकार आहे सी टाईप होता तो आय शेपमध्ये झाला आहे. तर त्यानुसार जो मानेचा दांडा असतो, हा मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, आपण खाली बघून हे करतो, मग त्यानुसार आपल्या मानेला हे खालचं वळण लागतं, जेणेकरून जो दांडा आहे, जो स्पाईन आहे, जो सर्वायकलचे 7 मणके आहेत ते आपले सरळ ताट होऊन जातात. तर त्यामुळे मोबाईल हा खाली न बघता असं लेवलला काहीतरी स्टँड लावा, काहीतरी करा, बट हे जीवनशैलीत आपण चेंज केलं पाहिजे. आणि आत्ताच्या काळाची मोबाईल गरज आहेच, पण स्वतःचं शरीर पण जपणं हे तेवढंच आवश्यक आहे. धन्यवाद.